नमस्कार, स्वयंपाकघर Nilima's Kitchenमध्ये आज आपण अगदी भरपूर दिवस टिकणार असा पारंपरिक पद्धतीचा कैरीचा टक्कू कसा तयार करायचा ते बघणार आहोत. तर बघू शकाल अगदी छान असा आपला टक्कू हा तयार झाला आहे. जर आपण एक वेळेस बनवून ठेवला तर अगदी बरेच दिवस आपण याला अगदी सहज खाऊ शकतो. जेवढा दिसायला सुंदर दिसतोय तेवढा चविष्ट हा टक्कू असा लागतो. चला कशा पद्धतीने अगदी परफेक्ट पारंपरिक पद्धतीने बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. सर्वप्रथम इथे मी मध्यम आकाराची कैरी घेतली, तिला आधी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून तिला कॉटनच्या कपड्याने आपण व्यवस्थित पुसून घ्यायचं, त्यामुळे तिचा जो चीक असतो तो व्यवस्थित निघून जाईल. लगेच आपण साल काढायच्या मशीनने आता कैरीचं साल हे आपण काढून घेणार आहोत. आता हे साल आपण फेकून न देता याची देखील आपण चटणी बनवू शकतो किंवा याचं मिक्सरला बारीक फिरून पाणी घालून याचं सरबत देखील आपण तयार करून घेऊ शकतो. आता मी ह्या संपूर्ण कैरीचं साल हे काढून घेतले. त्यानंतर हिला बारीक चिरून न घेता अशा पद्धतीने आपण किसणीच्या सहाय्याने हिला जेवढं शक्य आहे तेवढं बारीक आपण किसून घ्यायचं. जेवढा छान बारीक किस करून घेतला तर तेवढा छान हा आपला टक्कू खाताना अप्रतिम असं चव अशी त्याची लागते. तर अशा पद्धतीने मी आता संपूर्ण कैरी ही आता किसून घेते. तर अगदी सहज अशी कैरी ही किसून होते, अजिबात किसताना त्रास वगैरे होत नाही. तर बघू शकाल आपला पूर्णपणे कैरी ही किसून झाली. लगेच किसून घेतलेली कैरी आता लगेच एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत. त्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ आपण टाकणार आहोत. चवीनुसार मीठ घातल्यानंतर काही वेळेपर्यंत आपण हे लगेच याची प्रोसेस न करता थोड्या वेळ आपण मिठामध्ये ही कैरी असंच ठेवून देणार आहोत. यामुळे खूप छान असे त्याला पाणी सुटतं आणि चविष्ट देखील ती आपला टक्कू हा लागतो. तर यामध्ये मी चवीनुसार एका कैरीसाठी अर्धा चमचा मिठाचा वापर केला आहे. आपण आवडीनुसार कमी जास्त आणि आपल्या रेग्युलर मिठाच्या जागेवरती काळा मिठाचा वापर केला, सेंधा मिठाचा वापर केला तर खूप छान खूप छान अशी त्याची चव ही येते. यावरती आपण झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटं आपण आता ठेवणार आहोत. 15 ते 20 मिनिटांनंतर बघू शकाल अगदी छान अशी आपली कैरी जी किसून घेतलेला किस होता तो अगदी छान असा मुरून तयार झाला आहे. त्यानंतर लगेच याच्यामध्ये बारीक किसून घेतलेला अर्धा वाटी मी आता गूळ हा घालते. गुळाचं प्रमाण आपण कैरीच्या चवीनुसार घालून घेऊ शकतो. जर आपली जास्तीच आंबट असेल, जास्ती प्रमाणात गूळ घातला तरी काही हरकत नाही आणि जर कमी आंबट असेल तर कमी घातलं तरी काही हरकत नाही. आपल्या आवडीनुसार चवीनुसार आपण यामध्ये गुळाचं प्रमाण हे घालून घेऊ शकतो. तर याला आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण अगदी छान असा मिक्स करून घेतलाय. थोडा काळपट गुळाचा वापर केला तर खूप छान असा कलर याला येतो. तर मिक्स करून झाल्यानंतर यावरती आता आपण फोडणीही लावून घेणार आहोत. त्यासाठी साईडला गॅसवरती आता मी अर्धा चमचा तेल हे गरम करून घेतले. तेलाच्या जागेवरती तुपाचा देखील आपण वापर करून घेऊ शकतो. आवडीनुसार तूप किंवा तेल घातलं तरी काही हरकत नाही.
तेल हे आता आपण व्यवस्थित तापून घेऊया. जेवढं छान फोडणी आपली लागेल तेवढी चविष्ट असा आपला टक्कू हा लागतो. तेल हे तापून झाल्यानंतर लगेच आपण गॅस हा बंद करून घेऊया. त्यामध्ये लगेच अर्धा चमचा मोहरी, मोहरी ही अगदी छान तडतडल्यानंतरच आपण यामध्ये थोडंसं तेल गार झाल्यावरती हिंग हे घालणार आहोत. लगेच याच्यामध्ये अगदी थोडीशी हळद घालणार आहोत. हळदीचं प्रमाण जरा कमीच ठेवायचं, अजिबात जास्ती घालून घेऊ नका. त्यानंतर लगेच याच्यात आवडीनुसार लाल तिखट. आता ही टक्कू आपल्याला कितपत तिखट हवं आहे त्यानुसार आपल्या आवडीनुसार आपण लाल तिखटचं प्रमाण हे ठरवून घेऊ शकतो. लय चमच्याच्या सहाय्याने हे संपूर्ण मसाले आपण तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतले. हे मसाले अगदी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हलकंसं गार करून घ्यायचं. अगदी जास्ती गरम गरम देखील आपल्याला त्यावरती टाकायचं नाही. हलकंसं गार झाल्यानंतर लगेच जी आपण फोडणी तयार करून घेतलेली ते आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपण मसाल्यावर आपलं बारीक किसून घेतलेल्या कैरीच्या याच्यावरती आपण फोडणीही लावून घेतली. फोडणी लावून झाल्यानंतर आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकाल अगदी छान असा भरपूर दिवस टिकणारा चविष्ट आंबट गोड असा चवीचा आपला कैरीचा टक्कू हा तयार झाला. बनवायला अगदी सोपा आहे, अगदी लवकर सहज आपण तयार करून घेऊ शकतो. अजिबात कुठलाही पसारा न होता अगदी परफेक्ट असा म्हणजे अगदी सहज असा आपला परफेक्ट टक्कू हा तयार होतो. जेवढा दिसायला सुंदर दिसतोय तेवढा चविष्ट आणि अगदी छान असा पौष्टिक आपला टक्कू हा तयार झाला आहे. बऱ्याचशा वेळेस मुलांना भाज्या आवडत नाही, पोळीसोबत आपण जर अशा पद्धतीने कैरीचा टक्कू तयार करून ठेवलेला असेल तर त्यांना दिला तर ते अगदी आवडून खातील. डब्याला देखील त्यांना आपण सहज शाळेमध्ये देऊन घेऊ शकतो. resipi तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी.